छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा येथे लंडन येथून आणण्यात आलेली शिवकालीन वाघनखे 31 जानेवारी 2025 रोजी मध्यवर्ती संग्रहालय नागपूर येथे जाणार असल्यामुळे सातारा संग्रहालयात वाघनखे ही फक्त एकच महिना राहणार आहेत. त्यामुळे शिवप्रेमींनी लवकरात लवकर शिवकालीन वाघनखे पाहण्यास संग्रहालयास भेट द्यावी, असे आवाहन संग्रहालयाचे अभिरक्षक प्रवीण शिंदे यांनी केले आहे.
नमस्कार, मी प्रवीण शिंदे, अभिरक्षक, श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा. 19 जुलै 2024 रोजी लंडन येथून आणण्यात आलेली शिवकालीन वाघनखे याचे प्रदर्शन संग्रहालयात सुरू आहे. त्यास 6 महिने होत आले आहेत. आत्तापर्यंत 2 ते 2.5 लाख लोकांनी संग्रहालयास भेट दिलेली आहे. सदर वाघनखे ही 31 जानेवारी 2025 रोजी नागपूर येथे जाणार असल्यामुळे सर्व शिवप्रेमींना आवाहन करू इच्छितो की आपण वाघनखे पाहण्याकरता संग्रहालयास भेट द्यावी. संग्रहालय हे सकाळी 10 ते 5 या वेळेत खुले असून दर सोमवारी साप्ताहिक सुट्टी असते.